नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे. करमाळा या ठिकाणी 7861 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजारभाव असेल, नागपूर तूर बाजारभाव असेल, अकोला तूर बाजारभाव असेल, कारंजा तूर मार्केट असेल, सर्वात जास्त तूर मार्केट कोणत्या मार्केटमध्ये आहे याची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कारंजा मार्केटमध्ये 215 क्विंटल अवकाले 6000 ते 6800 रुपये, सरासरी दर जो आहे 6500 रुपये. कारंजाचा आजचा तूर मार्केट लेटेस्ट अपडेट बाजारभाव. त्यानंतर मनोरा मार्केट 75 क्विंटल अवकाली 4500 ते 6700 रुपये प्रति क्विंटल. मानोरा या ठिकाणचा आजचा तूर मार्केट सरासरी दर 45 ते 67 रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. मुरुम मार्केट 28 क्विंटल अवकाली 6400 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे 64 ते 69 रुपयापर्यंत मुरुमचा आजचा तूर मार्केट अपडेट रेट. त्याचप्रमाणे करमाळा तूर मार्केट 10 क्विंटल अवकाले 7861, काळी तूर या ठिकाणी 7861 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला करमाळा या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला तूर मार्केट लाल तूर 359 क्विंटल अवकाले 6200 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 62 ते 70 रुपयापर्यंतचा आजचा अपडेट बाजारभाव. अमरावती लाल तूर 505 क्विंटल अवकाले 6750 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर 6875 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अमरावती तूर मार्केटचा अपडेट बाजारभाव. मूर्तिजापूर मार्केट लाल तूर 200 क्विंटल अवकाले 6200 ते 6800 रुपये, सरासरी दर जो आहे 6500 रुपये मूर्तिजापूर लाल तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी 1330 क्विंटल अवकाले 5000 ते 7250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर 50 ते 72.5 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट मार्केट बाजारभाव. अहमदपूर 60 क्विंटल अवकाले 1800 ते 6526 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी बाजारभाव 18 ते 65 रुपयापर्यंतचा आजचा अहमदपूर मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट आहे. दर्यापूर तूर मार्केट 300 क्विंटल अवकाले 5800 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर तूर मार्केट सरासरी दर 58 ते 68 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. करमाळा मार्केट 64 क्विंटल पांढरी तूर 5500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. करमाळा मार्केटमध्ये सरासरी दर 55 ते 70 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 6700, मानोरा 6700 रुपये, करमाळा 7800 रुपये, अमरावती 7000 रुपये, चिखली 6300 रुपये, वाशिम 6800 रुपये, लोढाच्या ठिकाणी 6500 रुपये, दर्यापूर 6800 रुपये, त्याचप्रमाणे करमाळा 7000 रुपये, देवळा 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.